श्रोते हो, कवितेचं आणि आपलं नातं हे फार जुनं नातं आहे. वेगवेगळ्या कविता ऐकायला आपल्याला नेहमीच आवडतात. दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमाअंतर्गत शारदा कृषी वाहिनीच्या 90.8 FM वरून आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत सुंदर आणि निवडक कवितांची मेजवानी. कवितेचं सादरीकरण केलं आहे प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. तर ऐकूयात दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता.
श्रोते हो, नमस्कार. मी JYOTI JOSHI. आज आपण कवी दासू वैद्य यांची न सांगताच आई निघून गेली म्हणून ही कविता वाचणार आहोत. कवी दासू वैद्य हे मराठीतील सध्याचे आघाडीचे कवी म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांचा जन्म 30 डिसेंबर 1967 रोजी झाला. ते 1987 पासून सातत्याने लेखन करीत आहेत. आई हा सर्वांच्याच जिव्हाळ्याचा विषय असतो आणि आई जेव्हा एक दिवस न सांगता निघून जाते परत न येण्यासाठी, तेव्हा आपण सर्वच गलबलून जातो. आपण त्यांची कविताच ऐकूया. कवी आहेत दासू वैद्य आणि कवितेचे शीर्षक आहे न सांगताच आई निघून गेली म्हणून. कृत्रिम श्वासोच्छ्वासाचा पंप पार तोंडातून पोहोचलाय तिच्या फुफ्फुसापर्यंत. कृत्रिम श्वासोच्छ्वासाचा पंप पार तोंडातून पोहोचलाय तिच्या फुफ्फुसापर्यंत. त्या मरणासन्न उघडझापीच्या संगीतात नाट्य घडत जातं. त्या मरणासन्न उघडझापीच्या संगीतात नाट्य घडत जातं. तीही किती आज्ञाधारकपणे ऐकत होती आत्तापर्यंत. तीही किती आज्ञाधारकपणे ऐकत होती आत्तापर्यंत. उदाहरणार्थ, डॉक्टर म्हणाले उजवा हात उचला, तिने उचलला. उदाहरणार्थ, डॉक्टर म्हणाले उजवा हात उचला, तिने उचलला. डॉक्टर म्हणाले जीभ दाखवा, तिने जड झालेली जीभ दाखवली. डॉक्टर म्हणाले जीभ दाखवा, तिने जड झालेली जीभ दाखवली. डॉक्टरांनी बॅटरीचा प्रकाश झोत तिच्या पापण्या उचलून डोळ्यात सोडला. डॉक्टरांनी बॅटरीचा प्रकाश झोत तिच्या पापण्या उचलून डोळ्यात सोडला, पण प्रकाश आत जिवंतपणे खेळलाच नाही. पण प्रकाश आत जिवंतपणे खेळलाच नाही. कृत्रिम श्वासोच्छ्वासाचा पंप सारखा पंपतच होता. कृत्रिम श्वासोच्छ्वासाचा पंप सारखा पंपतच होता. तिला शुद्ध असती तर, तिला शुद्ध असती तर या सारख्या पंपणाऱ्या पंपाचं दुःखही तिला पाहावलं नसतं. कदाचित त्याला बाजूला सारून चुलीत फुंकणीने फुंक मारल्यासारखी हवा फुंकत बसली असती हळूहळू. तिला शुद्ध असती तर या सारख्या पंपणाऱ्या पंपाचं दुःखही तिला पाहावलं नसतं. कदाचित त्याला बाजूला सारून चुलीत फुंकणीने फुंक मारल्यासारखी हवा फुंकत बसली असती हळूहळू. अवयवावरचा ताबा सुटत गेला. अवयवावरचा ताबा सुटत गेला. डॉक्टरांनी सगळ्या नळ्या काढून घेतल्या आणि ज्यांचा चेहराही मला आठवत नाही अशा वडीलधाऱ्यांच्या जवळ कुजबुजले. अवयवावरचा ताबा हळूहळू सुटत गेला. डॉक्टरांनी सगळ्या नळ्या काढून घेतल्या आणि ज्यांचा चेहराही मला आठवत नाही अशा वडीलधाऱ्यांच्या जवळ कुजबुजले. तेव्हा वडील बाहेरच्या बाकावर जप करत बसले होते. तेव्हा वडील बाहेरच्या बाकावर जप करीत बसले होते. 27 तास चालू असलेलं करुण नाट्य संपलं. 27 तास चालू असलेलं करुण नाट्य संपलं. संध्याकाळचा पोरका सूर्य तिच्या डोळ्यात बुडाला. संध्याकाळचा पोरका सूर्य तिच्या डोळ्यात बुडाला. तिसरे दिवशी राख सावडताना, तिसरे दिवशी राख सावडताना हाताच्या हाडावर विरघळलेला हिरव्या बांगड्यांचा ओघळ मला दिसला. तिसऱ्या दिवशी राख सावडताना हाताच्या हाडावर विरघळलेला हिरव्या बांगड्यांचा ओघळ मला दिसला. आधीच कोणीतरी चिवडून गेलेल्या राखेत पसरलेली हाडं, आधीच कोणीतरी चिवडून गेलेल्या राखेत पसरलेली हाडं नदीच्या पात्रात रंगीबेरंगी गारगोट्या वेचाव्यात तशा आधाशीपणाने वेचत होतो. आधीच कोणीतरी चिवडून गेलेल्या राखेत पसरलेली हाडं नदीच्या पात्रात रंगीबेरंगी गारगोट्या वेचाव्यात तशा त्या आधाशीपणाने वेचत होतो. एक एक हाड पाहताना, एक एक हाड पाहताना क्षणभर मोह होतोय. न्यावा का एक मणका घरी टेबलावर ठेवायला? एक एक हाड पाहताना क्षणभर मोह होतोय. न्यावा का एक मणका घरी टेबलावर ठेवायला? नंतर गंगेवरच्या विधीत पिंडांना गंध लावताना, नंतर गंगेवरच्या विधीत पिंडांना गंध लावताना लहानपणी कपाळावर मधोमध गंध लावणारा आईचा चेहरा आठवत राहतो. लहानपणी कपाळावर मधोमध गंध लावणारा आईचा चेहरा आठवत राहतो. पिंडांना शिवणारे कावळे चोचीने ओढत किती भूतकाळात घेऊन जात आहेत. पिंडांना शिवणारे कावळे चोचीने ओढत किती भूतकाळात घेऊन जात आहेत. बाहेरून खेळून आल्यावर आईच्या अंगावर स्वतःला झोकून द्यायची सवय. बाहेरून खेळून आल्यावर आईच्या अंगावर स्वतःला झोकून द्यायची सवय. पण कधी आई एकदम म्हणायची, शिवू नकोस, मला कावळा शिवलाय.
पण कधी आई एकदम म्हणायची, शिवू नकोस, मला कावळा शिवलाय. तशी आईवर कविता लिहिणं अवघडच आहे. तशी आईवर कविता लिहिणं अवघडच आहे. पण जुन्या आवडणाऱ्या कवितेसारखी आठवत राहणारी स्त्री माझी आई होती. जुन्या आवडणाऱ्या कवितेसारखी आठवत राहणारी स्त्री माझी आई होती, एवढंसही पुरे आहे माझ्या कवीपणाला. आणि प्रत्येक आईचा मुलगा कवी असूच शकत नाही. प्रत्येक आईचा मुलगा कवी असूच शकत नाही. पण प्रत्येक मुलाची आई त्याच्यासाठी एक कविता असते न विसरणारी. पण प्रत्येक मुलाची आई त्याच्यासाठी एक कविता असते न विसरणारी. श्रोते हो, कवितेचा शेवट ऐकून नक्कीच तुमचे डोळे पाणावले असतील. कविताच तशी आहे. तर श्रोते हो, परत भेटूया पुन्हा एक कविता घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
श्रोते हो, दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमांतर्गत आज आपण एक कविता ऐकलीत. या कवितेचं सादरीकरण केलं होतं प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. FM band 90.8 मेगाहर्ट्सवर ही आहे कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी.